नेर येथे झालेल्या अपघात प्रकरणात आता मोठे तापलेले दिसत आहेत. 20 नोव्हेंबर 2025ला नेर बाबुळगाव मार्गावर 16 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या अपघाताच्या घटनेवरून आज यवतमाळात SP कार्यालयासमोर तणावाची परिस्थिती बघायला मिळाली. या अपघातात नेर येथील दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी नेर येथील पोलीस उपनिरीक्षक मनोहर पवार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत 20 नोव्हेंबर येथे नेर येथील अनेक संतप्त नागरिकांनी यवतमाळ येथील जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. नेर बाबुळगाव मार्गावर 16 नोव्हेंबर रोजी झालेल्या अपघातात मांगलादेवी येथील विलास किसनराव घावडे यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर अर्पित मंगडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. नागरिकांच्या म्हणण्यानुसार अपघात झाला त्यावेळी ट्रॅक्टर पोलीस उपनिरीक्षक मनोहर पवार हे चालवित होते. या घटनेनंतर नागरिकांनी पोलिसांकडून हा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप केला आहे. गुरुवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आलेल्या निवेदनात नागरिकांनी हे गंभीर आरोप केले आहेत. या अपघातात नेर येथील पोलीस उपनिरीक्षक मनोहर पवार यांनी केला असतानाही त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद का झालेला नाही? सदर गुन्हा अज्ञात व्यक्तींच्या नावे नोंद करून दडपण्यात आला आहे. सोबतच या प्रकरणात पुरावे नष्ट करण्यासाठी घटनेशी संबंधित पोलीस ठाण्यातील CCTV footage delete करण्यात आल्याचा आरोपही निवेदनातून करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांना देण्यात आलेल्या निवेदनात या संपूर्ण घटनेची विशेष चमू नियुक्त करून चौकशी करण्यात यावी, तसेच दोषी पोलीस उपनिरीक्षक पवार आणि गुन्हा दडपणाऱ्या अधिकाऱ्यांवर खुनाचा पुरावा नष्ट करण्याचा व फसवणुकीचा आणि विश्वासघात केल्याचा गुन्हा तात्काळ नोंद करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान पोलीस अधीक्षक SP कार्यालयासमोर मोठ्या संख्येने नागरिक जमा झाल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी परिसरात तगडा बंदोबस्त तैनात केला होता. त्यामुळे काही काळ या परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता.